ड्रीम फाउंडेशन आणि यशोधन पतसंस्थेतर्फे विविध विधायक कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे.
ड्रीम फाउंडेशन आणि यशोधन पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमानं शनिवार दिनांक 1 जून रोजी सकाळी 10 वाजता जुळे सोलापुरात कुसुमाग्रज हॉल इथं सामुदायिक वाढदिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. जवळपास 500 जणांचा वाढदिवस या दिवशी साजरा करण्यात येईल. 1 जून रोजी अनेक जणांचा वाढदिवस असतो. हा वाढदिवस एकत्रित साजरा करून सामाजिक कार्य करण्याचा संकल्प असल्याचं संयोजक काशीनाथ बदगुणकी, काशीनाथ पुजारी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
अनेक लोकांचं वाढदिवस असतात, माझाही आहे, आमच्या कुटुंबियांचं पण एकच जून आहे सगळे. पूर्वी जन्मतारीख माहीत नसल्यावर शिक्षक 1 जून लावून शाळेला प्रवेश द्यायचे आणि मागील एक 20-25 वर्ष आम्ही 1 जून मित्रमंडळ चळवळ सुरू केली. खऱ्या अर्थानं 1 जून रोजी जन्म घेतलेल्या लोकांना पण तो आनंद मिळत नाही, म्हणून आम्ही दरवर्षी सामूहिक वाढदिवस घेतो. या माध्यमातून एक दिवस 1 जूनच्या रोजी वाढदिवस असणाऱ्यांना आनंद मिळावा, त्यांचा एक स्नेह मेळावा व्हावा या उद्देशाने आम्ही 50-100 पासून यावर्षी 501 लोकांचा एक सामूहिक वाढदिवस सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा 3 टप्प्यामध्ये आपण आयोजित केले.
जवळपास 5000 वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर याचबरोबर सामुदायिक फ्रूट केक या दिवशी कापण्यात येतील. पत्रकार परिषदेस नागेश मेत्रे, मयूर गवते, रितेश गोसकी आदींची उपस्थिती होती.